राष्ट्रीय महामार्ग पोलीस यांच्या वतीने वाहनांची पडताळणी. डुंबरवाडी टोलनाका येथे राष्ट्रीय महामार्ग पोलीस यांच्या वतीने वाहनांची नाकेबंदी व पडताळणी करण्यात आली. यावेळी नियमबाह्य वाहनांची तपासणी करून चौकशी करून ठोक कारवाई देखील करण्यात आली. त्यामध्ये प्रामुख्याने गाड्यांची कागदपत्रे, विमा, काळ्या काचा, drunk and drive, seat belt आदी विषयी जनजागृती करून योग्य तो बेशिस्त वाहन चालकांकडून दंड आकारून समज देण्यात आली. तसेच ड्रायव्हिंग लायसन्स व गाड्यांची कागदपत्रे देखील तपासणी करण्यात आली. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे ओतूर प्रतिनिधी प्रमोद पानसरे.